एक नंबर केलाय, कसं वाटतंय ते पण गरीबाच्या एका बैलाला राजाला घेऊन केलाय, कशा भावना वाटतात दादा तुम्हाला?
मी तेच बोललो ना की मी पूर्वी पण गरिबाच्या बैलाला पसंती माझी जास्त आहे, कारण गरिबाचा बैल हा कुठेशीन तरी पेऱ्या वाचून वंचित राहिलेला असतो. कारण त्याला पेरा जर करायचा असेल चांगला टॉपचा बैल तर आज तुम्हाला माहिती आहे का वायदीचा बोलला जातो, म्हणजे सांगतात लोक आम्ही घेत नाही, पण वायदीचा विषय पुढे येतो.
बरोबर.
तर मला त्या गोष्टीला माझा सक्त विरोध आहे. आणि आज म मला त्या बैलात जो एक नंबरचा मानकरी करण्याचा हरण्याला आणि हरण्याच्या ह्याच्यात त्या गर्णिकेच्या राजाला जो मान मिळाला त्याच्यात आम्ही दोघं मालक आणि मी तर जास्त समाधानी आहे.
दा
सर, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, कारण की जेव्हा जेव्हा मोठी मोठी मैदान असतात तेव्हा तेव्हा तुमचा हरणा एक नंबर करतो. म्हणजे त्या दिवशी पण चाकणला महान भारत केसरी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान होतं, तिथं पण एक नंबर केला. आणि आज तर सगळ्यात मानाचं मैदान होतं, म्हणजे शहात्तर वर्ष झाली मैदानाला. म्हणजे अनेक बैलगाडी मालक वर्षानुवर्ष प्रयत्न करतात, पण आता तुम्ही दोन वर्षामध्ये इकडे आले आणि एक नंबर केला, काय सांगताल त्याच्याबद्दल?
हरण्या हा एकदम जिद्दी आहे आणि तो जिद्दीने पलातो. त्याला जर जसा बैल असेल ना तसा तो पलातो. काही गोष्टींना माझ्याकडनं पण हलगर्जीपणा होतो की जेणेकरून मला वाटतो की बैल तो चांगला पळेल, पण तो आपण घातल्याच्या नंतर त्या बैलाला बैल काही सुटेबल होतो नाही होत, काहीतरी गाडी कुठेतरी फॉल्ट होतो, याच्यामुळं मी गुलालांपासून वंचित राहिलो. नाही तर हारण्याने तुम्हाला सांगतो एवढं नाव माझं आणि माझ्या मुलाचं लौकिक केला असता की त्याला नाव ठेवण्यासारखी काही जागाच कोणाला ठेवली नसती.
आणि सर, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे महत्वाची गोष्ट, एवढं मोठं मैदान होतं हिंद केसरी मैदान, आणि सगळ्यात म्हणजे तुम्ही पायऱ्याचं नियोजन कसं केलं होतं राजासोबत?
पायऱ्याचं नियोजन असं की मी पेठ नाक्याला तिथं शिन हरण्या पलाला होता, फायनलला बसलेला होता हरण्या, आणि त्यावेळेस मला अच्युत ड्रायव्हर आणि बाबू भेटला माने. तर मी त्यांना विचारला की बाबा आपण अशी अशी गाडी पलवायची का, तर त्यांच्याही मनात हरण्याच्याबद्दल आवड होती. तर तेही बोलले की आपण शेट पुसेगावला पलवण्यापेक्षा एक मैदान आधी कुठेतरी गाडी पलवू, काय गॅसमध्ये गाडी पलावतो, कोणत्या याच्यात गाडी पलावतो ते आपण बघू आणि मग त्याच्यानंतरचं नियोजन करू. तर आम्ही तसंच मग मायणीला गाडी पलवली, एक एक टांग्याच्या छकड्याच्या दोन दोन छकड्याच्या अंतरात गाडी पास झाली. तिथं आम्ही एक नंबरचा मानकरी बनालो आणि तीच गाडी आम्ही इथं आणून पलवण्याचा विचार केला.
अच्छा, आणि सर आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होते?
दा गाडीवर अच्युत ड्रायव्हर होता आणि सोमा तडपचे तोही माझा स्पेअर, कारण मी आता हरण्यासाठी सोमाला फिक्स ड्रायव्हर करून ठेवलेला आहे, पण आता घरणिकीच्या हरण्याला ते
हां,
सोमाशी तिकडे की माग
पलवतात त्याच्यामुळे मी त्यांना हे केलेलं आहे.
अच्छा, मग आता ड्रायव्हर बद्दल थोडंसं तुम्ही स्तुती करावी ड्रायव्हरची, की ड्रायव्हरने आज कशी गाडी मारली?
नाही, गाडी ड्रायव्हरनी चांगली हाणली आणि तिथं न अप्रतिम, कारण त्यांनी त्याचा जीवाचा नाव हे करून त्यांनी आज गाडी.
अच्छा सर, तुम्हाला कसं वाटतंय आज महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान, म्हणजे जवळपास हजार गाड्या आल्या होत्या, हजार गाड्या, त्याच्यामध्ये शंभर गट आणि त्याच्यामध्ये आपल्या बैलाने एक नंबर केलाय, काय सांगताल?
मी तेच बोलतो ना की जसं पंढरपूरच्या यात्रेला गेल्याच्या नंतर भक्ताला जर अचानक पांडुरंगाचं दर्शन झाला तर तो एवढा भावूक आणि एवढा खुश होतो की त्याला सगळ्याच काही गोष्टी भेटल्या. तसं मी आज पुसेगाव नगरीत आलो आणि पुसेगावचा बैलगाडीचा मान जो मला भेटला तर त्याच्यात मी मला विठ्ठल रूपी सेवागिरी महाराज भेटल्याचं मी मान्य करतो.
अच्छा
दादा, आज तुम्हाला वाटलेलं की आपला जो हरण्या आहे तो क- गुलालात राहून एक नंबर करेल असं तुम्हाला वाटलेलं?
नाही, हरण्या गुलालात राहील एवढी खबर होती, कारण विषय असा होता की मी गाडी पालताना बघितलेली होती. ज्या वेळेस आम्ही पहिलाच इथे ओपन जेव्हा झाला, गाडी पलाला काढली गटाला, त्याच वेळेस बोलली की छान गाडी पळेल आणि चांगल्यापैकी गाडी पळेल, म्हणजे ही पब्लिकची हे होती. आणि त्या पब्लिकच्या उत्साहामुळे मलाही असं वाटत होतं की आज आपल्याला चान्स आहे, कारण कुठेतरी पब्लिक बोलत होती. पण मी कोणताही असा डोक्यात विचार घेऊन आलेलो नव्हतो की मी एकच नंबर घेऊन जाईल. मी फक्त गुलालात राहिलो तरी पण मी समाधानी आहे आणि भगवंतानी मला आज त्याचा एक नंबरचा मानकरी बनवला.
अ, सोमा ड्रायव्हर शेट, अ, काय सांगाल तुम्ही आज अ, हरण्याने एक नंबर केलाय, एकदम पुसेगाव जे मानाचं मैदान असतं तिथे एक नंबर केलाय, हा आनंद वेगळाच असतो.
बरोबर आहे की, कारण की गट सेमी फायनल गाडी निर्वाधामध्ये पडली. आज काय सुट्टीच गाडी पडली, अशी काय निकालाला घासाघासी नाही की काय नाही. सुंदर अशी गाडी पडली आज हरण्याची न राजेची.
हरण्याचा आणि आपला राजाचा पळ नेमका कसा काय आहे? कशा प्रकारचं त्यांचं?
सुट्टीपासूनच ती गाडी पळते, सुट्टीपासूनच ती निकालापर्यंत स्पीडनच गाडी पळते ना. अशी काय असे डगमग असा विषयच काय येत नाही ना. सुट्टीच गाडी पळते म्हणजे हलच कासरा टाकल्यानंतर गाडी शंभर टक्के पुढे पळणारच ना.
दादा, आपल्याला हरण्याची आणि आपल्या राजाची गाडी पुन्हा एका मैदानात मोठ्या दिसणार का?
बघा, आता विषय असा पण आहे की शेवटला एक बैल माझा, एक बैल त्यांचा आहे.
शंभर टक्के दिसत.
बरोबर.
जर त्यांनी पण मनात ठरवला, मी मनात ठरवला तर शंभर टक्के गाडी पळेल. आणि त्याच्यात दोघांची मतं एकत्र आणून जसे आता आम्ही आणली होती अशा कुठेतरी आणण्याचा प्रयत्न करून गाडी शंभर टक्के पळवू. त्याच्यात गाडी जर पळत होतो गाडी पळवायला काही अडचण नाही.
अच्छा सर, आणि तुम्हाला पुसेगाव मैदान कसं वाटलं आजचं?
पुसेगाव मैदान तर मी काही वर्षापासून बघत आलोय. तेव्हाचं समजा तर काही नियोजन आयोजन थोडासा असाच, पण ते आता कसं सोशल मीडिया, त्याच्यानंतर आता काही सामग्री सर्व झालेली आहे, आता लाईटची सुविधा आहे, सगळ्या जनरेटर. पूर्वी अशा काही गोष्टी नसायच्या, त्याच्यामुळे कुठे तरी तो उजेरात घेऊन या अंधारात झाला तर कुठेतरी बक्षीस वाटावी लागत होती. पण आता तशी त्यांनी की याने आज ऑलरेडी आधीच त्यांनी सर्व सुविधा करून ठेवली ती आणि ऑफलाईन ऑनलाईनची ती सिस्टम ठेवली. त्याच्यात लोकांना आठ वाजता मैदानात यावाच लागला आणि पहिला फेरा पलावाच लागला. त्याच्यामुळे ही फायनल चांगल्यापैकी आणि सुसज्ज झाली.
धन्यवाद दादा, तुमचा किमती वेळ आम्हाला दिल्याबद्दल आणि आपल्या ज्या बैलाने एक नंबर केलाय त्याला पण खूप खूप शुभेच्छा.
मी तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्ही यूट्यूबच्या मार्फत माझी मुलाखत घेतली, मला जनतेच्या समोर माझ्या भावना मांडाची तुम्ही वेळ दिली, त्याच्यामुळे जनतेचे पण आभार आणि मी तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.